सोलापूर रत्नागिरी हायवेची ही जय्यत तयारी. हा वाघबीळपासून नावलीपर्यंतचा जवळजवळ 6-7 किलोमीटरचा हा उड्डाणपूल आहे. या उड्डाणपुलाची यंत्रणा या ठिकाणी बांधकामासाठी जी जी तयारी चालू आहे ती पहा किती गतीनं आहे, किती मोठी यंत्रणा उभी आहे या ठिकाणी. अनेक या ठिकाणी कामगार जे आहेत ते आपापलं काम विभागून करीत आहेत. पहा, हे मोठेच्या मोठे पिलर उभे केलेले आहेत. किती लांबपर्यंत हे पिल्लर दिसत आहेत. अखंड यांची जाडी आणि उंची आवाढव्य अशी आहे. करतानाच हे किती मजबूत केलं जात आहे, कारण बोजड वाहनं यावरून जाणार आहेत, त्यामुळे दीर्घकाळ काहीही होऊ नये याची काळजी घेण्यात आलेली आहे. पहा, या ठिकाणी या यंत्रणेला त्रिवार आपण धन्यवाद दिले पाहिजेत. धन्यवाद.